जय हरी माऊली. आज आळंदी या ठिकाणी होतो. इथं आल्यानंतर जसं आपण संजीवन समाधीचं दर्शन घेतो माऊलींच्या, तसं इंद्रायणी तीरी हे सिद्ध 84 सिद्धांनी या ठिकाणी महादेवाकडून नित्यवासाचा वर प्राप्त केला असं हे सिद्धबेट ठिकाण. या ठिकाणी आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसते ती एक मंदिर, छोटं समाधी. तर ही आहे संत रघुवंशदास यांची समाधी. याच ठिकाणी ग्रंथांची रचना वगैरे करण्यात आली. ही आहे संत रघुवंशदास यांची समाधी. आणि ही जी दिसते आपल्याला ही विष्णुपंत आणि रुक्मिणी यांची समाधी. या ठिकाणी ज्ञानेश्वर, निवृत्ती, सोपान आणि मुक्ताई यांच्या आईवडिलांनी या ठिकाणी समाधी घेतली, कारण समाजाने त्यांना खूप त्रास दिला म्हणून त्यांनी इथे येऊन ही समाधी घेतली. त्यानंतर आपण पुढे ज्यावेळेस जातो त्यावेळेस अनेक आणि अजानाची झाडं आपल्याला पाहायला मिळतात, ज्याच्या खाली बसून लोक अभ्यास करताना दिसत असतात. तसेच हे एक साधक. हां, नाही बरोबर.
का भक्ती ते नमन वैराग्य तो त्याग. आपण ज्या ठिकाणी केलो भक्ती आपल्याला करायची ठरली तर त्याला दोन हात जोडणे, मस्तक जोडणे, त्याला शरणागती करणे. वैराग्य प्राप्त म्हणजे आपण संसार करीत असताना, बायको पोरं वागत असताना त्याच्यामध्ये मनुष्याने कसं वागावं. आता हे आम्ही जे तुम्हाला शब्द बोलतोय हे आमचे बगलातले नाही, हे आमचे पदार्थ नाही, हे आमचे बापदाद्याचे नाही, आमच्या साथी पिढीचे नाही. हे भगवंतांनी जे ठिकाणी त्याची स्थापना केली आणि तो बोध आम्हाला दिलेला आहे, ते तुम्हाला सांगू राहिलो कोण आमच्या पैसे आले म्हणून.
नाही, आता ही जे सिद्धबेट आहे त्या सिद्धबेटाचं महत्त्व तुम्ही सांगत होते.
हां. हां.
म्हणजे माऊलींचे आई वडील इथं राहत होते आणि माऊली इथं मोठे झाले समजा त्या परिसरामध्ये इथं मोठे झाले.
हां, आई वडील राहत बाप. हा, लहान हा, या परिसरामध्ये मी इथलं काय दुसरं बातलं आणखी हा
आणखी काय इथलं महात्म्य म्हणजे वगैरे? आता इथं जे मंदिर दिसलं एक तिथं छोटं, ते काय नेमकं?
आहे ते तर कोणा काही बांधून ठेवलेलं, त्याला मूर्त्या सापडल्या त्या खाली बसून दिल्या. आता पूर्वीचं नाही, ते आपल्याला काही माहिती नाही तेवढं, आपण भोळे भाळे माणसं.
आणि पलीकडं तिथं समाधी येते तिथं पलीकडं.
कुठं? इकडे ते काही सांगता येणार नाही, म्हणजे ते आताच्या गोष्टी नाही ना, पुरातनच्या गोष्टी आता आपल्याला काय इथली ती.
हा बरं. हां हां
आणि इथं असल्यामुळे त्यांचं ते लग्न कार्य झाल्याच्या नंतर बायकोला म्हणायचं बा मी आता थोडासा संन्यास घेतला तर बरं होईल बा. आता नवीन लग्न झाल्यामुळे ते म्हणजे आता तुमची वयस होईल, संन्यास घ्यायचा नाही, पण आता माणूस लगेच काय सहज काय बोलते विनोद, नवरा बायकोचा विनोद चालतो, मग ते संन्यास सहज बोलून गेली. काय म्हणून घ्यायचं घ्या, त्याला वाटतं काय घ्यायचं, गेली निघून सगळी काशीला. तिथे गेल्याच्या नंतर त्याने संन्यास घेतला. त्या माणसाला खोटे बोलले दोन शब्द भगवंत, मला कोणी नाही, आई नाही, वडील नाही, बाप नाही, कोणी नाही, मला संन्यास घ्यायचा. आणि मग तिथे त्याने संन्यास घेतला. तिथं आल्याच्या नंतर मग ते रुक्मिणी माता रोज त्याला पिंपळाला सुवर्ण पिंपळ म्हणते त्याला, रोज प्रदक्षिणा घालत होते.
हां.
1.25 लक्ष प्रदक्षिणा घालायच्या पाणी घालून सगळी. मग हा ब्रह्मचारी माणूस काशीचा म्हणे मला मी चार धाम करून येतो आणि माऊलीला म्हणे तुम्ही सांभाळा 4 महिने मठ माझा जरा बरं आहे तुमचं वागणं बिगणं बोलणं घेणं. हो, आता मी जर येडपटा असतो तुम्हाला 200 वेळ तुम्ही थांबते नाही माझ्याजवळ. हां, 2 शब्द दे प्रेमाचे बोलायला चांगले गोड वाटवायला. अशा तत्वाने ते म्हणजे तू चांगला आहे बा, स्वरूप आणि बोलायला चांगलं आहे, यावर माझा ठीक पाशी मी 4 महिने तीर्थयात्रा करून येतो यावर मग. मग ते महाराज आले इकडे आळंदीला, तर पहिलं तीर्थ त्यांनी इकडं केलं. <coughs> आता रुक्मिणी माता पाणी घालत सकाळच्या पाहिजे रामपाऱ्यामध्ये पाय पडत असताना ते म्हणे अष्टपुत्र सौभाग्यवती. रुक्मिणी माता म्हणजे बाबा माझ्या नवऱ्याने संन्यास घेतला ना आशीर्वाद कसा तुमचा पुरा व्हायचा. म्हणजे कुठे तुमचा नवरा? म्हणजे संन्यास घेतला, कुठे गेला काय गेला? मग त्याचं नाव गाव त्यांच्या टिपण होतं. नाही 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 हो ना म्हणे, हाच असा चैतन्य नावाचा माणूस आहे म्हणे, आमच्याकडे आहे म्हणे. ती तीर्थयात्रा त्या साधून सोडून दिली आणि रुक्मिणी माताला संघ घेतलं आणि ते काशीला निघून गेले आणि त्यांचा परिचय करून दिला. म्हणजे कोण आहे तुला? मग त्यांचं मिलन झालं. तिथून आल्याच्या नंतर त्यानं संसार केला आणि हे 4 भावंड त्या बाईला झाले आणि संसाराला लागले. का झाले? संन्यास घेऊन यांनी ब्रह्मचारी असून यांना पोर पैदा केली, आमच्या जाती तुम्ही नाही म्हणून लोकांनी वाळीत टाकलं आणि तुम्हाला शेळ्या यायला तयारी केली. कोणी वाढातल्याला भाकर वाढून देणार, कोणी पाणी देणार, माणसात बसून देणार, दोन शब्द बोलून देणार. मग अशा तत्वाने ते त्रासले. म्हणून त्यानं ते इथं राहिल्याच्या नंतर मग ते पैठणला गेले. काही उपदेश झाला, ज्ञानीच होते मुळच्या, त्यांना काय सांगायचं काय त्यांना सगळं करता येत होतं, पण त्यांना करायचं नव्हतं. कारण योग आला तर काही करायचं नाही आला तर योग काय काय करायचं नाही ना. मग तिथे गेले, त्यांनी ते ब्रह्मकरण गेले. विद्वान काशी जुनी मग काशी म्हणजे त्याला कशाला पैठणला, आणि तीच काशी भगवान शंकराची जन्मभूमी ती. आणि ही जुनी काशी, ह्या जुनी काशीमध्ये सगळी ब्राह्मण व्रत राहिले. आता या मुंजीचं ते प्रमाणपत्र घ्यायचं होतं मुंजे करायला, तर ते आम्हाला द्या म्हणे बा, आम्हाला मुंजे करायचे, आम्हाला मुंजी झाली म्हणजे आम्हाला लग्न करते, ती तुम्हाला देऊ शकत नाही, कारण तुम्ही संन्यासाचे पोरे, तुमच्या बापाला वर अधिकार नव्हता संन्यास घेऊन पोर प्रपंच करायचा, आम्ही देणार नाही, इकडं ग्रंथातली वेळ नाही. त्यानं मान्य केलं बा. मग ते पुढे चालता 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 बोलता बोलता विनोद होता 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 मग तो नाव काय म्हणे, मा नाव ज्ञानेश्वर आहे. ते म्हणे आमच्या रेड्याचं बी नाव ज्ञानेश्वर आहे. मग त्याने आमच्या ज्ञानेश्वरा म्हणे त्या ज्ञानेश्वरामध्ये काय फरक आहे म्हणे, फरक आहे म्हणे. म्हणजे काय मी वेद वेद बोलतो म्हणे, तसं तुमचं ज्ञानेश्वर वेद बोलतो का म्हणे. तो म्हणे हां वेद बोलतो म्हणतो. ज्ञानेश्वर तुमचा रेडा आणि आमचा रेडा काय एकाच आत्मा मिळतात. जणी म्हणे आत्मा एकम परिपूर्ण एक, घरोघरी एक. तुमचा जो आत्मा आहे तो माझ्या ते माझ्या तो यांच्या ते, आत्म्यामध्ये भेद नाही, फक्त स्वरूपामध्ये भेद आहे आपल्याला. माझा चेहरा वेगळा, तुमचा वेगळा, याचा वेगळा, आत्म्यामध्ये भेद नाही. तसं ते निघाल्याच्या नंतर त्या रेड्याला हाक मारली, ज्ञानाला आणा हो इकडं म्हणे, म्हणजे ह्याला त्याचं नाव, रेड्या त्याचं नाव. मग त्याला इथं आणलं, माऊली म्हणे बोलायला लाव म्हणे याला, तुला येत होतो मग याला बोलायला लाव म्हणे. मग खरं समजा मग त्या रेड्याच्या बोकावर हात ठेवलो त्या ज्ञानेश्वर माऊलीना आणि तो रेड्या वेद बोलायला. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भवती ज्यांचा हरविला, शांतिरूप प्रगटला ज्ञानोबा माझा. भगवंत त्याच्या मुखातून प्रगट झाले, ब्राह्मणाला ते वेद नाही आले, चुकीचे झाले त्यानं टिपून घेतले आपल्या चुका झाले म्हणून. आणि मग त्यांनी तो प्रमाणपत्र दिलं आणि तिथून चालते जाईल.
ती ताटी म्हणजे कुठं होती ती?
ताटी इथं होत्या, हे जे पिंपळ आणि मोठं वृक्ष ही जी भीत बांधली, या भीतींच्या आतून ताट्या होत्या.
म्हणजे आता आपण हां.
पण त्यांना आता हे काही नियम बदलले, ताट्या मोडून टाकल्या, त्यांनी तिकडे कब्जा केला आणि फक्त आता माऊली हक्काची एवढी जागा राहिली आता बस.
बर,
आता याच्यातून मी काय करता काय नाही ते अभयारण्यवाल्यानं हां येतच होत्या.
म्हणजे मुक्ताई जे म्हणले की ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ती ताटी इथंच होती झाडाखाली आहे.
हा विश्वपट ब्रह्मद्वारान ताटी उघडा ज्ञानेश्वरा. लोकांनी त्रास दिल्यामुळे माऊलीना आळंदी सोडून इकडे ताटी बांधली, ताटीमध्ये झाकून दरवाजा घेतला, आतमध्ये बसले. का माऊलीला तुमचा आमचा त्रास वाटला, लोकांनी दगड मारले, धुळीतलं पीठ फेकून दिलं, नाही तो त्रास दिला का आपण जगाच्या उद्धाराकरता अवतार धरला, लोकांनी आपल्याला त्रास दिला, जायना नरकाला आपल्याला काय करायचं बा? म्हणून त्याची ताटीमध्ये जाऊन बसले. पण ज्यावेळेस आपली मुक्ताबाई जन्माला आली, मुक्ताबाईने त्यांना ज्ञानेश्वर माऊलीला उपदेश केला तर तो विश्वपट आहे, तुम्ही ब्रह्म आहे, तुम्ही स्वरूप आहे तुम्ही ब्रह्माचं. देवाने जर मध्ये जर बसलं तर जगाचं कसं काय व्हायचं? म्हणून त्यानं त्या उपदेशावर माऊलीने ती ताटी उघडली, बाहेर आली आणि तुम्हा आम्हाला तुमचा आमचा त्यांनी उद्धार केला.
संत ज्ञानदेवांनी चांगदेवांचं गर्वहरण करण्यासाठी जी भिंत चालवली ते हे ठिकाण, भिंत चालवल्याचं हे ठिकाण. ज्या ठिकाणी दिसतं ते ताटी होती आणि मुक्ताबाईने ताटी उघडा ज्ञानेश्वरा म्हणून विनंती ज्ञानेश्वरांना केली होती, त्याच ठिकाणचं हे एक मंदिर आपल्याला समोर दिसतं. या ठिकाणी सध्याही विठ्ठल, रुक्मिणी, दत्त, संत ज्ञानेश्वर अशा चार मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. याच ठिकाणच्या भिंतींवर संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांनी लिहिलेले ग्रंथ आणि त्यातील काही अभंग या भिंतींवर लिहिलेले पाहायला मिळतात. आणि इथं अभ्यासासाठी येणाऱ्या अभ्यासकांचा अभ्यास पूर्णतः स्मरणात राहतो, म्हणून अनेकजण इथं अभ्यासासाठी येत असतात. आणि इथं त्या स्थळाकडे जाणारा हा चौक आपल्याला दिसतो.